नमस्कार. शरू ही सुमित्राशी बोलायला येते आणि सुमित्राला म्हणते, आई अगं मला तुझ्याशी बोलायचं आहे. सुमित्रा म्हणते, काय? तेव्हा शरू म्हणते, अगं ही ऐश्वर्या आहे ना, एक नंबरची खोटारडी बाई आहे. तेव्हा सुमित्रा म्हणते, काय? तेव्हा शरू म्हणते, हो अगं तिने ना मला दादा आणि वहिनीला फसवायला सांगितलं होतं. तिने मला सांगितलं दादा आणि वहिनीच्या कोटेशनचे फोटोज काढून आण, मी तुला 50 लाख रुपये देते, तुला गरज आहे ना पैशांची, मग मी तुला देते. म्हणून मी पैशासाठी तिचं काम केलं. मी दादा वहिनीच्या रूममध्ये गेली आणि चोरून त्यांच्या टेंडरची फाईल घेतली आणि त्याच्या कोटेशनचे फोटोज काढून ऐश्वर्याला पाठवले. अगं जेव्हा मी ते काम करत होते तेवढ्यात पटकन दादा आला, पण दादाला मी कशी तरी थातुरमातूर उत्तरं दिली आणि तिथून पळून आली. अगं दादा वहिनीला बिचाऱ्यांशी खोटं बोलून मी हे काम केलं. मी दादा वहिनीला फसवलं आहे, खरंच मी त्यांची गुन्हेगार आहे. नंतर मी इकडे ऐश्वर्याला ते फोटो पाठवले आणि ऐश्वर्याला म्हटलं माझे पैसे दे. तर ऐश्वर्या म्हणते, कसले पैसे, मी काही तुला पैसे वगैरे देणार नाही. मी म्हटलं जर तू पैसे दिले नाहीस तर मी सगळ्यांना सांगेन तू काय केलेस ते. तेव्हा तशी ऐश्वर्या घाबरली आणि मला म्हणाली, देते देते, मी डॅडाकडून पैसे घेऊन तुला देते. आणि अजून काही तिने मला पैसे दिले नाहीत. सुमित्रा एंटरप्राइजेसला टेंडर मिळावं म्हणून तिने माझ्याकडून हे असं घाणेरडं काम करून घेतलं आणि मी ते पैशासाठी केलं. त्यानंतर संध्याकाळी दादा वहिनी घरी आले होते आणि त्यांनी मला पैशांची मदत केली. त्या बिचाऱ्यांना कळलंच नाही मी त्यांच्या घरात कशासाठी गेले होते. खोटं बोलून मी त्यांच्या घरात शिरले होते हे त्यांना कळलंच नाही. बिचाऱ्यांना मी फसवलं आहे याचं मला वाईट वाटत होतं आणि त्यांनी मला एवढी मदत केली. आणि ऐश्वर्याने मला पैसे दिलेच नाही. ऐश्वर्याने माझ्याशी गोड बोलून माझ्याकडून काम करून घेतलं आणि मला फसवलं. मला वाईट वाटलं म्हणून मी दादा वहिनीकडे परत गेली आणि घडलेला सगळा प्रकार वहिनीला सांगितला. तेव्हा वहिनीने परत कोटेशनचे रेट चेंज केले आणि टेंडर आता जानकी एंटरप्राइजेसला मिळालं, म्हणजे ऋषिकेश दादाला आणि जानकी वहिनीला. हे सगळं झालं आहे ना ते ऐश्वर्यामुळे, ऐश्वर्याने असं केलं आहे. ते ऐकून सुमित्राच्या पायाखालची जमीन सरकते. सुमित्रा म्हणते, म्हणजे हे सगळं घाणेरडं काम ऐश्वर्याचं आहे? तेव्हा शरू म्हणते, हो आई, माझ्यावर विश्वास ठेव, ऐश्वर्या एक नंबरची खोटारडी आहे. ती जानकी वहिनीबद्दल आणि ऋषिकेश दादाबद्दल नेहमीच तुझ्या मनात विष पेरते, पण ते खरंच सगळं चांगले आहेत, ते तसे नाही आहेत. आपण माणसं ओळखायला चूक केली आई. मी ऋषिकेश दादाच्या बड्डेच्या दिवशी त्या दोघांना खूप काही काही बोलले. खरंच मला माझीच लाज वाटते, मी त्या दोघांना असं कसं बोलू शकते. देव माणसांचा मी अपमान केलाय, खरंच मला वाईट वाटतंय. मी तिची माफी मागितली आहे. तेव्हा सुमित्राला काही बोलावं ते समजत नाही. तर आता शरूने पुराव्यानिशी ऐश्वर्याचा काळा चेहरा सुमित्रासमोर आणला आहे. आता सुमित्रा ऐश्वर्याचं काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.